नमस्कार सगळ्यांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी सरिता. देव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. आता मी इथे आली आहे चाय बनवायला. संध्याकाळचे 5 वाजले आहे, तर चायचा मूड झाला आणि म्हटलं चला आपणच आपला चाय बनवणं चालू करायचं. इकडे आली तर बघितलं हा उंदीर मामा केव्हाचाच माहीत नाही उंदराचं पिल्लू आमच्या घरामध्ये फिरत आहे. 2 ते 3 दिवस झाले, पण आज मला ते दिसलं आणि मी म्हटलं अरे बापरे, हा काहीतरी कारभार करणारच, म्हणून म्हटलं याला बाहेर जाते की नाही, पण तरी पण तो मला काही भीत नव्हता, माझ्या समोर समोर येत होता. हा बघा छोटाच आहे, पण कारभार करायला काहीतरी करणारच हा आमच्या घरात. माहीत नाही कपडे कातरणार की काहीतरी खाऊन ठेवणार. मग याच्या मागे मागे लागली, याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला पण तो काही निघत नव्हता. इकडे बघितलं तर काय सामानाचा असा पसारा पडला आहे की घर आहे की काय माहीत नाही. माझी सासूबाई घरी पण अशीच करते आणि माझ्या म्हणजे माझ्याही घरी अशीच आणि तिच्याही म्हणजे तिच्याही घरी तशीच करते. आता घर असो की काय माहीत नाही. इकडे बनवते आता काळी चाय. दूध होतं, दूध बंद करून टाकलं, कारण की आता म्हणजे दूध मला प्यायचंच नाही, फॅट खूप वाढला आहे म्हणून दूध मी कमी करून टाकलं आणि दूध बंद केलं. इकडे सासूबाई इकडे बघितलं तर त्या तांदूळ पाकडत होत्या. आता त्यांनी एकच काम ठरवलं आहे, तांदूळ पकडायचं, कारण की मुलाने म्हटलं आहे की तू साफसफाई करत नाही आणि काहीही लक्ष देत नाही. आणि इकडे संध्याकाळची वेळ झाली, मुलगा आणि त्याची आजी मिळून स्वयंपाक करत होते. याने कणिक भिजवणं चालू केले आणि पूर्ण कपडे खराब केले. मी म्हटलं कपडे काही खराब करू नको, जा आणि फक्त गोडे बनवून लाग. तर हा म्हणत होता, ए आजी तू साईड होय, मी स्वयंपाक करतो. आजी म्हणत होती मी लाटून देते, तू शेक. तर हा बघा शेकायला गेला आणि टाइमपास करत बसला. मी म्हटलं चल तुझा पण व्हिडिओ बनवून, हा काहीतरी बनवा, म्हणजे दोघं पण असे पाहत होते दोघंही, पण याला वाटत होतं की हा माझा व्हिडिओ बनवत आहे. मी म्हटलं नंतर तुला दाखवायचा आहे. दोघे आजी नाते बनवायला लागले पोळ्या माझ्यासाठी. मग मला भूक लागून गेली. मग त्यांनी दोघांनी मिळून स्वयंपाक केला, मग आम्ही जेवण केलं. हा याचा जुना व्हिडिओ भेटला. माझा मेकअपचा ब्रश, हा लहान होता तेव्हा 4 नाही 5 वर्षाचा असेल तेव्हा आम्ही इथे राहायला आलो होतो, तेव्हाचा हा जसा ब्रश भेटला तसा हा मेकअप करायला लागला. असा मेकअप करावा लागतो म्हणे, आणि लागला आपला कामी, पूर्ण पावडर खतम करून टाकला. आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये या चिमण्या आमच्या घरी नेहमीच येतात. आता जे आमचं एकटं घर आहे म्हणूनच नाही, तर हा चिमण्या आणि त्या छोट्या चिमण्या नेहमीच आमच्या खिडकीमध्ये येते आणि यांच्याकडे मी नेहमीच बघते, त्यांना त्रास देत नाही, त्यांच्यासाठी पाणी वगैरे ठेवते, त्यांच्यासाठी पाणी ठेवलेलं आहे बाहेर. आणि हा बघा खिडकीमध्ये मस्त आरामशीर आतमध्ये बघण्याचा प्रयत्न करत आहे. मग थोडा वेळ ह्या चिमणी थांबली. हे पाखरं असेच आमच्याकडे नेहमीच येत असतात, कारण की एकटं घर आहे आमचं, म्हणजे बाजूला काहीच नाही आहे, एकटंच घर आहे. समोर जे घर दिसतं आहे त्याच्या बाजूला आणखी घरे आहे, पण आमचं जे एकटं घर आहे त्याच्यामुळे इकडे प्राणी आणि पक्षी जसे बंदरं वगैरे सगळे येतात, पण बंदरं आमच्या इकडे येत नाही, पण पक्षी जास्त प्रमाणात येते. इथे घरटे वगैरे बनवतात आणि पोर्चमध्ये तर दोन तीन घरटे बांधले होते, तर मुलांनी नाही का काढून फेकून दिले. या चिमणीचं घरटं होतं बिचारीचं, बोराच्या झाडाला ठेवलेलं, पण तिथे पोरांनी कारभार केला आणि ते तोडलं. मी बहुत शिव्या दिल्या, पण ते ऐकतच नव्हते. बाहेरचे मुलं जेव्हा आम्ही घरी नव्हतो तेव्हा त्यांनी कारभार केला आणि त्यांचा पक्ष्यांचं घरटं मोडून टाकलं. हा बघा पक्षी आला, याला पाणी हवं असेल बहुतेक. थोडा वेळ थांबला आणि नंतर गेला. तर मी म्हटलं आता पावसाळाच लागत आहे, पण हा थोडा वेळ थांबला आणि नंतर मग नाही का नंतर चालला गेला. म्हणून म्हटलं चला यालाही व्हिडिओमध्ये दाखवावं. असेच पक्षी आमच्या घरी नेहमीच येत असतात, जसं काही साध्या चिमण्या आणि आहेत. चला मग, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.